नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फक्त दोन साहित्यात होणारी खोबरावडी. एकदम इझी आहे आणि झटपट होते, फक्त पाच मिनिटं लागतात आणि खायला तर वाव, खूपच छान. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
या पद्धतीने तुम्ही एकदा खोबरावडी नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आणि अगदी कमी टाईममध्ये हे खोबरावडी तयार होते. मेन म्हणजे काय आहे, इथे आपण कुठलाही खवा, तूप किंवा दूध न घालता फक्त दोन साहित्यात म्हणजे साखर आणि खोबरा किस या साहित्यातच आपण ही बनवणार आहोत. कुठलंही इथे आपण यामध्ये काहीच मिक्स करणार नाही आहे. आणि व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघाल तर तुमची खोबरावडीसुद्धा माझ्या खोबरावडीसारखीच मऊसूत आणि एकदम छान अशी परफेक्ट येईल. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवून घेत आहे आणि छान अशी गरम करून घेत आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, जेणेकरून जो आपण साखरेचा आता पाक करणार आहोत तो व्यवस्थित होईल आणि खूप आणि झटपट होईल. आता इथे पाणी हे छान असं गरम झालेलं आहे. तर इथे मी प्रमाणानुसार एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त वड्या बनवायच्या असतील तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता, पण एव-, एवढंच लक्षात ठेवा, जेवढी तुम्ही साखर घ्याल तेवढंच आपल्याला खोबरं किस घ्यायचं आहे. तर आता ही साखर आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे आणि गरम पाणी होतं ना, त्यामुळे ही साखर आपली लवकर विरघळणार आहे आणि पाकसुद्धा आपला लवकर बनतो. चला तर मग आता साखर विरघळेपर्यंत एक कमेंट करायला विसरू नका. व्यवस्थित आपली साखर ही विरघळलेली आहे आणि छान अशी बुडबुड तयार झालेली आहे. आता या पण पाक अजून तयार व्हायचा आहे, तर पाक तयार करायला अगदी पाच ते दहा मिनिट लागतात. आता हा थोडासा घट्टसर झालेला आहे. तुम्ही बोटावर घेऊन असं चेक करू शकता किंवा पाण्या, पाण्यामध्ये थोडासा पाकचा, अं, थेंब टाकून तुम्ही हे चेक करू शकता. आता हा पाक तर यामध्ये आपण आता खोबरं किस घालूया.
व्यवस्थित झालेला आहे.
वाटीनुसार मी एक वाटी खोबरं किस तर एक वाटीच खोबरं साखर घेतली होती. तर आता हा खोबरं किस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा जाडसर असा खोबरा किस घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही बारीक खोबरं किस सुद्धा इथे वापरू शकता. आता तरीसुद्धा इथे थोडंसं असं पातळसं दिसत आहे, म्हणून आपल्याला इथे आता थोडंसं अजून यामध्ये खोबरं किस घालायचं आहे, जेणेकरून जो पाक आहे तो संपूर्ण ओढला जाईल आणि आपली वडी जी आहे ती परफेक्ट होईल. इथे मी अजून थोडासा खोबरं किस घालत आहे. थोडंसं तुम्हाला आसट वाटलं तर तुम्ही यामध्ये खोबरं किस वरून घालू शकता आणि जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं घट्ट झालेलं आहे. आप सगळं प्रोसेस ही जी आहे ना ती पूर्ण आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे. आता हे छान असं घट्ट झालेलं आहे, तर एका ताटामध्ये बटर पेपर ठेवून हे मिश्रण पूर्ण काढून घ्या. आता आणि हे आपल्याला प्रोसेस गरम असतानाच करायचं आहे, कारण की जे खोबरं किससाठी जो आपण हे आता मिश्रण बनवलेलं आहे ते लवकरच थंड होतं. आता हे व्यवस्थित आपल्याला या पेपरमध्ये काढून घ्यायचं आहे. पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून किंवा तेल लावून सुद्धा ही वडी त्यावर थापू शकता. फक्त ए महत्त्वाची टीप एकच आहे की जे आपण हे मिश्रण काढतो ना ते सगळं गरम असायला पाहिजे. गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित हे थापून घ्यायचं आहे. थंड झालं तर पूर्ण हे जे मिश्रण आहे ते सर्व बिघडून जाणार आणि तुमची जी खोबरावडी आहे ते बिलकुल चांगली येणार नाही. तर आता हे चमच्याने आपण थापून घेतलं होतं, पण तरीसुद्धा आपलं हे व्यवस्थित झालं नाही. तर प्लेटीला मी थोडंसं पाणी लावून हे व्यवस्थित प्लेटीने थापून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित पसरून जाईल आणि आपली खोबरावडीसुद्धा व्यवस्थित आकार घेईल. आता हाताच्या साहाय्याने कडेचं जे खोबरं किस आहे ते दाबून घ्या आणि थोडंसं कोमट झालं की लगेच कापून घ्या. जर जास्त कडक झालं किंवा जास्त थंड झालं तर ती खोबरावडी जी आहे ती कडक होईल आणि व्यवस्थित कापल्या जाणार नाही. म्हणून थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे आणि दहा ते पाच मिनटं फक्त आपल्याला हे छान असं फॅनमध्ये थंड करून घ्यायचं आहे. लगेच आपली ही खोबरावडी तयार होते आहे ना, अगदी सोपी. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मी हे गरम असतानाच व्यवस्थित याचे काप करून घेत आहे. आपल्याला हव्या त्या आकारमध्ये तुम्ही हे करू शकता आणि अगदी झटपटीत होते, त्यामुळे टाईमही वाचतो. आता हे मी आधीच कापून घेतली होती. आता ही संपूर्ण जी वडी आहे ती पूर्ण थंड झालेली आहे. तर तुम्ही आधी मी कापून घेतल्यामुळे अलगदच ते निघत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता आपली खोबरावडी किती छान झालेली आहे आणि अगदीच लवकर निघत आहे, म्हणजे एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि आता खोबरावडी तर दिसतीच आहे आणि गणपती गौरी गणपतीसाठी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी झोप झटपटीत ही रेसिपी आहे आणि टाईमसुद्धा लागत नाही. अगदी दोन साहित्य होते आणि हे साहित्य तर आपल्या घरी नक्कीच असतं. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला तोडून दाखवते की ही जी खोबरावडी आहे ती किती मऊ झालेली आहे. बाहेरून अगदी अशी क्रंची दिसत आहे आणि आतमधून खूपच अशी सॉफ्ट दिसत आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. आता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. एक कमेंट नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला अजून कुठले गोड पदार्थ पाहिजे आहेत हे जरी तुम्ही मला सजेस्ट केलं तरी मी तुमच्यासाठी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेन. ही खोबरावडी आपली तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. Thank you.